आणि माझ्यासाठी लय मोठी, लय मोठी, म्हणजे तुला मी सांगा तुला सांगायला झालं, लय मोठी गोष्ट घडली सप्तशृंगीला.
काय सांग ना आपलं.
माझं लक्ष गेला खाली कानातला. मी अनाऊन्समेंट केली, कोणाचा असेल, कोणाचा पडला असेल, कोणीच सांगा नाही. पण मी ट्रस्टी लोकांना दिला. काही सांगत गरीबाला दान कर.
ही वारमायची आहे का काय?
वरमाई, नवरी सगळी घालू शकतात.
नवरीला म्हणजे याला यायला.
म्हणजे कशाला वगैरे घालतात ना, हळद वगैरे लावायला काही जण. मस्त वाटतं बघ.
आयुष्यपत अरे नवऱ्याचे या या प्रिंट पण आहे.
हा, कपडा बघ किती मस्त आहे ना त्याचा.
प्राइस बघ त्याची काय.
लेबल प्राइस आहे बघ, आपल्या इकडे डिस्काउंट आहे.
लेबलवर प्राइस मागे. आपल्याकडे भरपूर डिस्काउंट आहे.
तर डिझाईन बघून सांगू शकतो.
कश फॅब्रिक बघ ना, कशी फॅन्सी साडी.
बघ ना एक एक.
तुझ्या बायकोला घेऊन टाक, चल.
यो पर्पल आहे ना?
हा, वाईन कलर.
ए कपडा बघ कसला आहे.
किती भारी आहे बघ तो कपडा.
हे बघ, या कलर कुठला?
सध्या वाईन सध्या लय ट्रेंडिंगला आहेत अशा साड्या.
बघ ना.
त्याचं ब्लाऊज पण असं भरलेलं आहे पूर्ण पाठीला, हाताला.
तर मित्रांनो, आता आल्यावर ताईच्या इथं. तिला दिसल्यावर का ना माहीत नाही, आता बघूया आपण. बघू, दिसलं वाटतं काय.
हा ताई, तुम्ही करा ते पेमेंट. आई शपथ, तुम्ही करा, मी तुमच्याशी नंतर बोलते. पेमेंट करा तुम्ही. हा.
बघ.
कुठं होता?
हा, तुला दिसलं नाही ना? दिसल्यावर ना करीन ना जरा कावल्याची. काय बोलतो, कुठे गेलती फिरायला?
कुठंच नाही, देव बाप्पाच्या दर्शनाला गेलतो.
कुठं कुठं सांग.
सप्तशृंगीला, शिर्डीला गेलो होतो, पैठणला गेलो होतो, मोहाटा देवीला गेलो होतो. अजून कुठे गेलो सांगू, मलाच नाही लक्षात.
सगळं माहिती असेल ना. साड्यांचा हिशोब कसा बरोबर असतं?
नाही यार, शिर्डी बाबाला गेलतो, नंतर कुठे गेलो मी? शिर्डी बाबा नाही ना, वणीची देवी. वणीच्या देवी नंतर संध्याकाळचं कुठे तरी गेलतो ना. वणीच्या देवीला जाम तास लागलेले, असं काही विषय नाही. त्र्यंबकेश्वरला गेलतो. हा हो, त्र्यंबकेश्वरला गेलतो.
त्र्यंबकेश्वरला. आता 2027 ला तिथं महाकुंभमेळा आहे ना.
वणीच्या देवीची 3 मिलियन वर जाईल. हा, ती या जाईल.
हम्म.
वणीची आता देवीची 3 मिलियन वर जाईल. बोल, मी अशीच बोललेलो.
काय काय बोलले, कशी बोलली तू?
अरे बोल सप्तशृंगी माते की जय.
हा. आई भवानी ना.
आई भवानी तुझ्या कृपेने ताडसी भक्ताला, गाद महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आणि तिथं कडवा वेगळा, पण मी मुद्दाम दरवाजाच उघडत नव्हता.
हो, आई कृपा करे. हा.
1.5 तास झाला, पोरा झाली कटाली, लाईन लागलेली, 10व्या बारीपर्यंत लाईन गेलती.
वा.
मम्मी बोली, आज आम्हावरी संकट भारी, धावत ये लवकरी, आज गोंधळाला ये.
हम्म.
आणि सगळ्यांनी सपोर्ट केला ना. तू त्या रील्स मध्ये नोट कर, गाणी बोलल्याबरोबर लगेच तो दरवाजा उघडला, चालू झाली.
आणि माझ्या लय मोठी, लय मोठी, म्हणजे तुला मी सांगा नाही, तुला सांगायला गेलं, लय मोठी गोष्ट घडली सप्तशृंगीला.
काय सांग ना आपल्या मित्रांना पण.
अरे काय सांग ना, म्हणजे मी रील्स बनवणार होतो पण बनवू नको मला. म्हणजे मी दरवेळेस मी 3 वेळा गेलो, मी 3 वेळेस जाताना त्या रोपवेमधून गेलेले आहे. एकदाच गेलो मिस्टरांच्या सोबत, याच्यातून म्हणजे उतरलेलो बी आणि चढलेलो बी. तर काय म्हणजे त्या दिवशी जाम गर्दी होती, मग गर्दी होती आणि मी आहे ना अंगात, अरे जवळच आपण चला रोपवेमधून नको, कारण रोपवेला बी 3 तास नाही इकडे बी लागत होता. मी म्हणलं जवळ आहे जवळ आहे. तर जवळ म्हणजे काय माणसाला बुद्धी येतं, कंटिन्यू खाली बघायला बी वेळ नव्हता. आणि एक ठिकाण असा आला का व्रती जाम कंटाळली आणि व्रतीला मी जरा ती ठेवली खाली आणि परत घेतली गाडी, कारण गर्दी जाम होती ना, पोरांना सफोकेशन होत होता. आणि माझं लक्ष गेला खाली कानातला 3 ग्रॅमचा कानातला होता सोन्याचा, पण कोणालाच नोट नाही झाला.
मग?
म्हणजे मी अनाऊन्समेंट केली कोणाचा असेल कोणाचा पडला असेल, कोणीच सांगा नाही. <coughs> पण मी ट्रस्टी लोकांना दिला. काही सांगत गरीबाला दान कर, मी तसं नाही करणार, कारण देवाचा काय हेतू असेल, तो मलाच का भेटला.
बरोबर.
आणि सगळ्या बायकाई बघितलं, सगळी बघ होती, पण जेव्हा आपल्या ताईने बघितलं तेव्हा म्हणजे आम्ही नोट म्हणजे माझ्या एवढं लक्षात येऊन आला. ताईने म्हणलं बाबू तो कानातला नीट बघ, तो असा कानातला आहे आणि त्याच्यावर असं डोलं आहेत, त्याच्यावर टिकली आहे, ही कोणी अशी टिकली आहे, मध्ये असा टिकला लावल्यासारखा आहे सत्य, आणि असं तोंडाचा भाग आहे, नाकाचा भाग आहे.
वा वा.
कोणाच्या असेल मी रील्स टाकणार आहो, दाखवणार नाही. ज्याचा पडला असं सप्तशृंगीला त्याला आठवण त्यांनी फक्त दुसरा कानातला दाखवा ना, तो घेऊन जावा, नाही तर मी तसंच ठेवीन माझ्या.
त्याचा फोटो असेलच.
आपण तो काही ऐकणार नाही देवाच्या दर्शनाने. आणि मोहाटा देवीला पण अशी 50ची नोट पडली ना, ती कोणाला दिसली नाही, मला दिसली देवीच्या मंदिरात.
वा,
तो काहीतरी काहीतरी आशीर्वाद आहे.
चमत्कार.
काही काय वाटतं तुला?
हे बघ,
ती 5 तास लाईन थांबली ना, त्याच्यामुळे तिला काहीतरी झाला आहे.
ऍडव्हर्टाईज भारी करत.
हे पण ते तिने बघितल्या बघ आता म्हणतो करणार नाही, सांग सागर
का का?
ऐक ना, ऐक ना, तुला मी सांगतो, ती ते जो तिला भेटली ती वस्तू त्याच्याबद्दल बोलली ती.
करणार नाही बोलतो, बघ तिला सोशल मीडियाची लाज वाटते. काय सांगू?
हा,
हा
त्याला आहेत ना अशी डिझाईन, तशी दोन डोलं आणि अशी गोलचंद्र डिझाईन दाखव.
हो, टिकली टिकली नाही दाखवायची टिकली.
सेम
दाखवायचे नाही, दाखवले तर मग लगे बोलते ना मग आमचा आहे.
आणि नेमकं त्याच देवीची रील्स माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच आले, त्याच देवीची रील्स म्हणजे 24 तासाच्या आत आता 3 मिलियनवर जाईल.
त्याला असे डोलं आणि अशी गोल.
वा,
मग का असा काय असेल संदेश, काय असेल देवाला सांगायचं.
तुझी साडी बघायची आहे, 1600 पर्यंत.
आणि मी लय अशा श्रद्धे आहे ग, सगळे अशी मस्ती सगळ्यांचा झालेला, माझं नुसतं असं देवाचं नामस्मरण, असं देवाचं नाम. 3 वेळा मुलं जाम कंटाळलेलो, भारी वाटत. त्याच्या आपलं तो काही विकणार नाही, आपण नाही.
बरोबर.
मी कंच्याच गरीबाला दान धर्म करणार नाही त्या कानातल्याचा. तसं आपण जाम करतो तुला माहित आहे, कानातला नाही विकणार, कानातला नाही विकणार.
मना दे ना,
म्हणजे तुला तुझ्या दे मग घेऊन जा, तुझ्या बायकोला दे, तुझी बायको लक्ष्मी असेल तर दे.
मना देऊन कुठला देऊ मी? हो, माझी बायकोला.
सप्तशृंगी गडावर ना एखादी आपल्याला बी मस्त देवी धर्माने भेटू दे आमच्या पोराला बायको. चल आता निघाचा ताई, चल सागर रे घरी जायचं का?
मग कुठं घरी?
चला चला.
मग चल याच्या गाडी तू बसशील, मला थोडीशी भीती कमी होईल, मला थोडीशी भीती कमी होईल.
हो हो हो.
ताई या लेडीजला जरा स्कॅनर पाठव ना. या ताई 2 साड्या काढ. मला तू कुठे गेलतास?
समीर दे दोन्ही साड्या.
हा
ला ना तिच्या गपचूप गपचूप व्हिडिओ काढत होता पण माझी बघितलं.
हो, मला दिसलीस.
मी याला बघला लगेच.
बघ बाबा, ये दोन साडी हिरव्या.
इकडं झालेलो असंच. तर बरं बघू दे ताईच्या शॉपवर.
जाम कलेक्शन, जाम जाम भारी भारी कलेक्शन असतात
तुम्ही सांगला म्हणा आधी आता म्हणून.
इथं. अचानक आले मला.
अचानक आली अचानक.
अचानक का? मग आता कुठलं कुठलं पॅटर्न आहेत ते सांग चल.
अरे रास पॅटर्न आहेत ना आता. मी सागर नाव पॅटर्न, मला रास अभ्यास करायचा आता. ही त्यांची आहे.
पॅटर्नचा अभ्यास
मंदाकिनी, मंदाकिनी झाली मंदाकिनी.
म्हणजे पाण्याने उभे राहून
<laughs> साडी बघ ना कसली भारी.
असतात.
बुकिंग झाली ती, बुकिंग झाली.
बुकिंग झाले.
पूर्ण आरी वर्क केली साडीला. माझ्या साडीचा कपडाच भारी असतो सागर. तुला काय वाटतं, एवढं वेळ आले, तुला कसं वाटतं?
भारी, एक नंबर कपडा
बाबू, तुम्ही साडी
ताई, ताई बघ कसली लाजते.
असतो आपला.
तिला घ्याव नको सोशल मीडियाला, तिला दिसत नाही
ना असं काय नाही, धंदा करायच्या बोलल्यावर करायचं आहे, बरोबर आहे का ना? तुम्ही कॅमेरा का लावलं? कॅमेरा लावायचं ना.
कॅमेरा नाही लावलं. जाऊ दे, यावेळी दोघं काय चोरला तर चोरला.
<laughs> तसं नाही रे, कधी कधी होत असा एका सारी एक्स्ट्रा जाते ना.
कसा एकदा ना एक बाई आपल्या त्या दुकानात 70 साड्या गेल्या. 70 साड्या तर काय फायनल केल्या नाही. 70 साड्या गेल्या, एकटीच बाई गेली ती फायनल करायला. पण तिने ना लगे एक साडी गपचूप अशी याच्याने टाकली पर्समध्ये.
हा.
लगेच आपली कामाला मुलगी होती, तिने लगेच बघितला. म्हणजे माझं लक्ष नव्हतं एवढा.
नाही असं नाही.
पण कोणाच्या विश्वासघात इतका पण नका करू.
बरोबर.
असं जाम गेला.
हो, आलं.
एका ताई सगळी 15 साड्या घेतलेल्या. त्या 15 साड्यामध्ये आम्ही स्वतः भरले साड्या.
कचरावाले आले 2 दिवस
ताई त्या घरी गेल्यानंतर सांगतात की 2 साड्या कमी आहेत.
ते प्लॅस्टिक ते कोपऱ्यात. हा, ठीक आहे इथे.
मी बोललो माझ्याकडे CCTV footage त्या त्या दुकानात आहे ना आपल्या CCTV footage. तर लगेच नंतर मी बोललो, तुम्ही एकदा परत एकदा रिचेक करा आणि परत एकदा हे करा, सांगा बोललो मी तुम्हाला CCTV footage पाठवेन. नंतर त्यांचा फोनच नाही आला.
बरोबर.
गाणी नाही लावला.
काही लोक मला साडी घेतात.
मग आता हा.
एका बाईने तर साडी घातली आणि 15 दिवसानंतर रिटर्न आणली. तर काही त्यांना असं वाटतं की रिटर्न नाही करत, कारण तशी गोष्ट घडली माझ्यासोबत.
बरोबर बरोबर.
कारण मॅचिंग ब्लाऊज व घालतात मला. हा बोल दादा, बोल दादा. हा हो कर ना.
तर मित्रांनो तुम्हाला दाखवलं आता कुठल्या कुठल्या साड्या आहेत. नाही काय बोलतो, बरं आहेस ना?
असू दे चालेल. काय
हा,
बोला दादा. हो राहू दे.
उद्घाटन झाल्यापासून एकदा झालं, आता दुसरी फेरी आहे. ताई आता गडबडीने, तरी पण तुम्हाला पॅटर्न आता आपली दुसरी ताई आहे आपल्याकडे, ती दाखवील आता.
मला लगेच रील बनवायची आहे ना दादा. मला दिलती ना ताई तुम्ही. ये बघ त्यालाच ठेवले ताई, ती बघ ताई त्यालाच ठेवले ताई, त्यालाच ठेवली ती ताई, ती दुसरी.
हा, ती दाखवील ना आता. भारी भारी पॅटर्न
काय आहे?
ना साऱ्या बघता कुठल्या कुठल्या तेवढ्या पॅक करून ठेवल्या. हे कुठले मला
पॅक म्हणजे आहे तर तेवढ्या भारी त्या.
बघू दे काय आहे. ते साऱ्या कितीपर्यंत असतात? वा,
तू बघून ठेव ना, भले बायकोला घेऊन पण ठेव.
बायकोला गेलं घेऊन ठेव. ही कुठली आहे?
ओरिजिनल डायमंड आहे बघ कसं.
अख्खी भरलेली आहे काही काढू ना शकतात, राहून दे आता.
अख्खी भरली.
अशी पण दिसतं, भारी दिसतं ना.
हे ओमकार तुम्हीच केले नाही?
लय भारी.
ओमकार भाऊनी केला.
हे कपडा कुठला आहे? कपड्याचं नाव काय? हे साऱ्या कुठलं आहे सांगू का? यांना सिरोसी वर्क बोलता ना.
हा.
हा या, हा हल्दीला लाईटीवर जाम चमकतात मग.
हल्दीन चमकतात त्या. मग डायमंड.
एकदम भारी भारी. अजून कुठलं आहेत? अजून बघतो ना. तुम्ही काय दाखवणार नाही म्हणा. मित्रांनो डायरेक्ट आपण अटॅक केलं हो का? अटॅक केलं या दुकानावर.
ही नको, ही दाखव. ही भारी बघ.
ती भारीच आहे.
ही वरमायची आहे का काय?
वरमाई नवरी सगळी घालू शकतात.
नवरीला म्हणजे याला त्याला
म्हणजे कशाला वगैरे घालतात ना, हळद वगैरे लावायला काही जण. मस्त वाटतं बघ.
आयुष्यपत. अरे नवऱ्याचे या प्रिंट पण आहे.
हा, कपडा बघ किती मस्त आहे ना त्याचा.
अरे
कपडा भारी आहे ना.
कपडा भारी.
अरे यो फायनल करी वाटतं.
हा.
तू फायनल करशील वाटतं.
फायनल का? माझा लगीन जमले फायनल करायला. बघू आता.
करून ठेव ना आता, आता भेटले ते करून.
आई बीला आईला नाही लागत. अजून बघू आपण, अजून अजून दाखवतो का. इथली ही राहिले ना, ही पण बघतो का. कुठल्या कुठल्या हमेशा पॅक असतात, आता बघायला भेटेल.
सगळ्या डायमंडच्या आहेत त्या.
आई शपथ.
ही बघ किती भारी आहे. तिला कसे सिक्वेन्स लाईन आहेत बघ.
तरी आई बोलली म्हणा, माझ्याकडं व्हाईट आहे, येलो आहे, रेड आहे, यो पर्पल आहे ना.
हा, वाईन कलर.
ए कपडा बघ कसला आहे.
किती भारी आहे बघ तो कपडा.
हे बघ, या कलर कुठला?
सध्या वाईन सध्या लय ट्रेंडिंगला आहेत अशा साड्या.
बघ ना.
त्याचं ब्लाऊज पण असं भरलेलं आहे पूर्ण पाठीला, हाताला.
एक नंबर आहे आणि सॉफ्ट आहे ना कपडा एकदम.
हम्म.
हे बघ. हे कितीपर्यंत जाईल ते इथे जाऊन दे.
ही त्याची प्राईज आहे.
ही का?
हा.
ही का?
हा.
या वाल्यांच्या
व्हाईटवाल्या नाही हो, या व्हाईटवाल्या वेगळ्या.
या वेगळ्या आहेत.
हम्म.
इथल्या प्राइस आहे.
हम्म. दोन्हींची.
अजून कुठला नवीन पॅटर्न आले का? हे काय चमक?
चमक ब्रँड आहे साडीचा.
चमक जाय, चमक करा, चमक भरायची. राहून दे वरती. किती बघू थांब आपण. चमक ब्रँड आहे का?
हम्म. साडीचा ब्रँड आहे तो.
भाऊ ते काढून टाका, बघू दे मला कशी ती. हे बघा, वाव. ताई, या पॅटर्नचं नाव काय सांग?
तुला सगळ्यात नाही समजणार आपल्याला फॅब्रिक.
फॅब्रिकचं आहे ना, फक्त डिझाईन बघून सांगू शकतो ना.
कश फॅब्रिक बघ ना, कशी फॅन्सी साडी.
बघ ना एक एक माझं लगीन
तुझ्या बायकोला घेऊन टाक, चल.
पूजा बिजा ठेवशील तर.
जमलंय. हे पण ताई बघ ना, ही भारी.
ती बघली का साड्या? ए, चला.
भारी ना. या चमकमध्ये बघ कसं पटोला आहे पॅटर्न आहे बघ. हे भारी पॅटर्न आहे.
पेस्ट्री आण थोडी. वा वा, याकी भरलेली आहे.
येन बघ. नाही, अख्खी भरली ना तो. तो बघ वेगळाच लुक आहे एकदम, राजस्थानी लोकांसारखी पॅटर्न आहे तो.
मग
त्याला पटोला बोलतात, पटोला साडी.
काढून पटोला का?
हम्म.
आपण काढून जा.
काढून बघ.
माझा मित्र बोलत असतील, ही बघा, मित्र बोलत असते का याला दुकान टाकायचे का? यो यो सगळं झाल्या दाखवतो वरकी. भारी आहे ना.
साडी बघ.
हे ताई, हे बघ ना कपडा कसा शालू.
शालू शालू.
पटोला डिझाईन आहे त्याच्यावर.
डोला
नाही, ही पटोला नाही, दुसरी पटोला आहे.
म्हणजे लग्नाला.
तरी कोणी ती.
मग त्याची प्राइस काय?
लग्नाला भारी ना हा.
प्राइस त्याची काय?
लेबल प्राईस आहे बघ, आपल्या इकडे डिस्काउंट आहे.
लेबलवर प्राइस मागे. आपल्याकडे भरपूर डिस्काउंट आहे. 6,000 प्राइस आहे.
6,000.
हा, ही मोठ्या दुकानात आपल्याला 10,000 वगैरे आहे.
डिस्काउंट मध्ये एवढी ना?
ताईला माहीत असेल काय. किती सुंदर साडी बघ.
एवढा डिस्काउंट देतो ना तू? हा,
नाही, 6,000 नाही, अजून कमी आहे. आपल्याकडे अजून कमी.
अजून कमी.
बरं, निघूया.
चालेल.
कसे ओरिजिनल डायमंड आहे बघ.
बघ ना.
हे हो, मी विसरले ना
डायमंड कसं टिकले नाही, ओरिजिनल डायमंड आहे बघ. ना.
ताई, हे बघ त्यांना.
कपडा किती कुठं आहे?
ताई, 6 वाजले.
भारी.
हा, दे दो.
ताई, तू खाशील ते केक माऊलीला घेऊ.
तर बघा मित्रांनो,
नाही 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 बाबा, नको, कालच नाही ते.
तुम्हाला वाटलं कुठल्या आवडल्या असतील तर बघा, चॉईस करा.
हे बाळा खा.
लगेच
हा, मग लगेच चॉईस करतीलच.
पटापट स्क्रीनशॉट मारून आमच्या नंबरवर पाठवा.
सीझनच ते. हा, <laughs> मग माझ्या नंबर वाढवून मी कुठून आणू? <laughs> चला.
ते काय ते तुम्ही केलं मोठा.
तर आता आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. या काय आणला आता? पेस्ट्री लागली ना तुला?
अगं, त्याच आहे तो पेस्ट्री.
पेस्ट्री 80 रुपये असते म्हणून 3 तुला.
नाही नाही बाई, मी कसं केकच होता तिथं आणि या होता.
<laughs> ठीक आहे दादा.
मला मी नाही जाम वेळा खाल्ले, मला जाम नाही, त्याला कोणाला सांगू ना.
ताईला
मला नाही आवडत.
आता विचारपूस केली. हे पाहिजे भाऊ, या मग.
खाण्यान एक्सपर्ट.
करून घ्या.
गाईज, खाते रहो, जागते रहो, भागते रहो. अभी इसका केंद्र है.
भागते रहो, नहीं बारिश आएगा.
नहीं आएगा, चलो.
चलो चलो, बाय.
घेतोय.